त्यांचं कार्य हे सर्व समाजासाठी असल्यामुळं हे सर्वजण त्यांचा आदर्श घेऊ इच्छितात. हे नक्कीच आमच्यासाठी अभिनंदनीय बाब आहे. त्याचाच हा भाग म्हणून 300व्या जयंती निमित्त, त्रिशताब्दी निमित्त आपण त्या मुख्य प्राण्यांची टाकण्याचं काम त्या काळामध्ये व्हायचं. इतकं म्हणजे पवित्र काम त्यांनी केलं. पशु पक्ष्यांना त्यांनी शेतं मोकळी सोडली, अधिकार फक्त राखीव ठेवला, शेतं दिले आणि ह्याचा वापर फक्त पशु पक्षी करतील अशा पद्धतीनं त्यांचं काम होतं. आणि अत्यंत असं त्यांचा वारसा पुढे जावा म्हणून आज आपण भारतभर भरतोय. देशाचे पंतप्रधान मोदीजी असतील किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, सर्वजण आज आपण काल परवा चौंडीला पाहिलं असेल, त्या ठिकाणी आपल्या सरकारची त्रिशताब्दी निमित्त मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक त्या ठिकाणी झाली. मध्य प्रदेशमध्ये येणाऱ्या 20 तारखेला त्या मध्य प्रदेश सरकार त्या ठिकाणी आमच्या बंडे साहेब असतील आणि ते जे शेळके कुटुंब आहे त्याही कुटुंबाच्या म्हणजे त्यांचा वडिलाचाही वारसा असाच होता की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या पद्धतीने त्यांचेही मुलं त्यांचा वारसा पुढे चालवत आहेत. या ठिकाणी डॉक्टर बनसोडे साहेब आहेत, या ठिकाणी सर्वजण आपण आहेत. मी या ठिकाणी एवढंच प्रस्ताविक या ठिकाणी करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी उद्घाटन मॅडमच्या हस्ते झालं याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. यानंतर ॲडव्होकेट अण्णाराव पाटील साहेब आपल्याला या जयंतीच्या या पानपोईच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देतील.
वर्षाच्या निमित्तानं पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला कोटी कोटी अभिवादन. आजच्या या कार्यक्रमामध्ये उद्घाटक म्हणून आपल्याला उपस्थित असलेल्या लाभलेल्या या जिल्ह्याच्या समाजाभिमुख आणि कर्तव्यदक्ष जिल्हा अधिकारी मॅडम, गुरुद्वारे गिरजे याच्याकडे सुद्धा अतिशय म्हणजे स्वतःहून लक्ष घालून त्यांची उभारणा करणारी. आता चंद्रकांतनी सांगितले की पानवाटे विहिरी बांधल्या. मॅडम, कौतुकाने सांगावंसं वाटते की किती जरी विहीर खोल असली तर जनावरांना आत जाऊन पाणी पिऊन बाहेर येता येत होतं, अशा प्रकारची त्या विहिरीची रचना होती. ही खरं वैशिष्ट्य आहे. नाहीतर विहीर बांधली आणि जनावरांना का उपयोगाचं आहे, पण जनावरांना आत जाऊन पाणी पिऊन वर येता यावं अशा प्रकारची व्यवस्था त्या अहिल्यादेवी होळकरने आपल्या केली. घाट बांधले, हे सगळं आहे. त्याचा वारसा म्हणून सगळ्यांनीच, केवळ अहिल्यादेवी, केवळ धनगर समाजाचीच आहे असं मी संबोधणारा नाहीये, पण समाजा पुढे आणण्यासाठी काम केलं पाहिजे एवढं मी म्हणणाऱ्याचा एक आहे. मित्र, अहिल्यादेवीच्या त्रिशताब्दी जयंती आणि सगळ्यांनाच आपण सहभागी करून घेऊया आणि त्या प्रकारे आपणाला या कार्यक्रमाची सांगता करता येईल. मी आजच सगळ्यांना अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देऊ इच्छितो. सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करू शकतो. आज स्वतःच्या उत्पन्नातून खर्च करायचं ही जो काय परंपरा अहिल्यादेवीने वारसा घालून गेला तो आपण जपला पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि लांबच जाते, बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण मॅडमना ड्युटीला जायचं आहे, तर त्यांच्या वेळ जास्त न घेता मी इथे थांबतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा शताब्दीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
आमची मानसिकता अशी आहे की खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींनी जी कामं केली त्याला साजेसे असे आणि त्यांना सर्वांच्या वतीनं व्हावं. इथं एक पानपोई लावणं हा उद्देश नाही, तर याचा आदर्श घेऊन मॅडम आपल्याही सहकार्याने तुम्ही आपल्या लाईननी पण जिल्ह्यात काही सरपंच असतील या लोकांना सांगण्याचं काम आपण करावं. आम्ही पण काल पार्टी म्हणून हा धनराज माने माझ्याकडे आल्यानंतर हा मेसेज दिला की आपणही तालुक्या तालुक्यामध्ये गावागावामध्ये अहिल्यादेवीच्या नावाने हे काही उन्हाळ्यापुरतीच नाही पानपोई, जनावरांसाठी 12 महिन्याची व्यवस्था आपापल्या घरासमोर करावी. नाहीतर काय होतंय, आपण एक कार्यक्रम केला, इथं उद्घाटन केलं आणि आपण पुन्हा निवांत, आपलं काहीच कर्तव्य नाही अशी परिस्थिती न राहता आपापल्याला जरी आपल्या घरासमोर आपल्या बाजूच्या चौकामध्ये हे करता आलं, अतिशय थोड्या खर्चामध्ये होणारा विषय आहे, पण केवळ करण्याची गरज आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की हे जे आयोजन केलेलं आहे ते आपापल्या भागामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करावा. म्हणून नाहीतर एखादा कार्यक्रम होईल ह्याच्यापेक्षा काही दुसरं जास्त होणार नाही. आपल्याला कार्यक्रम न करता ते जिल्हाभर या नावाने, आणि पुन्हा ते संकल्पना चांगली आहे, अहिल्या देवीचं नाव वगैरे टाकून पुन्हा देवीचं स्मरण लोकांना होईल बार बार, हा उद्देश या पाठीमागे आहे. तर आपण भविष्यामध्ये हेच अशा पद्धतीनं करावं, आपण करावं आणखी लोकांना सांगावं, अशी या पाठीमागची भूमिका आहे. अतिशय चांगला उपक्रम धनराज माने आणि आमचे शेळके साहेब यांनी घेतला, त्यांचं मनापासून आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांच्या हृदयस्थानी असते. आणि आज त्रिशब्दी म्हणजे 300 वर्ष त्रिशताब्दी, आणि या निमित्ताने मला खूप आनंद होतोय की इथल्या पाणपोईचं उद्घाटन माझ्या हातून आपण केलंय.
जल हेच जीवन आहे, पाणी हेच जीवन आहे. आणि मी हे इतक्या म्हणजे बिझी असताना देवीदासजी आहेत, चिंचोले साहेब आहेत, अण्णारावजी आहेत, आमच्या महिला सगळ्याच सहकारणी आहेत, सगळेच जण आहात, पण इतक्या गडबडीत हे घेण्याचं की हा विषय माझ्याही हृदयाच्या जवळ आहे. तुम्ही बघितलं असेल की माझ्या घराच्या समोर सुद्धा मी एक छोट फुलाची पाकळी म्हणून पाणपोई, मी म्हटलं अरे भरा रांजण. लोकांना म्हटलं की थोडा त्रास होईल तुम्हाला दररोज माझ्या बंगल्यावरच्या, की तो एकदा रात्री आपण धुवून सकाळी ठेवत जाऊ. तुम्हाला सांगते, तिन्ही रांजण 4 वेळेला रिकामे होतात आणि 4 वेळेला भरले जातात. आणि मलाही माहित नव्हतं, पण इतके मोठे मोठे अवॉर्ड मिळतात, सत्कार मिळतात काही ठिकाणी. पण मी जेव्हा गाडीतनं माझ्या जात असते आणि मी बघते की कुठली तरी महिला रिक्षातून उतरते आणि तिची बाटली पाण्याची भरून घेते, आणि तिथं हौद पण आहे राजस्थानी यांनी दिलेला, की कुठली तरी गाय तिकडे पाणी पित असते. खरं सांगते, याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही. इथं बघून संकल्प पूर्ण पूर्ण करत असतो. मी सुद्धा सर पीडीजे साहेबांच्या घरासमोर मागच्या वर्षी छोटस एक माठ बघितला आणि मला मागच्याच वेळेस वाटलं की मी, आणि ती राहून गेली. कधी कधी काय असतं, चांगल्या गोष्टी नुसत्या, जसं आता यांनी सांगितलं देवीदासजीने, की मनात वाटून उपयोग नाही, जेव्हा ती कृतीतून उतरते तेव्हा ती समाजाला उपयुक्त ठरते. मागच्या वेळेस मला खूप वाईट वाटलं, जून महिना आला की अरे आपण नुसतं मनात विचार करत राहिलो पण आपण रांजण भरले नाही. पण या वर्षी उन्हाळा सुरू झाल्यावर मी म्हटलं नाही, ते कृतीतून करायचं. तर ही गोष्ट आज इथे पाणपोईचं झालंय. आता बघा, स्त्री ही, मी नेहमी म्हणते की स्त्री फक्त एक आई नसते, तर ती माता असते. आणि अहिल्यादेवींच्या उदाहरणातनं आपण बघितलंय की माता सगळ्यांसाठी पुढे होती, समाजाच्या प्रत्येक गोष्टीसाठी ती झटत राहिली. कारण आईचं मन असतं, हे संवेदनशील मन असतं. मी जेव्हा नांदेडला होते जिल्हा परिषद सीओ, आताच तुम्ही हरणांचा उल्लेख मला बोलताना केला, आम्हाला आधीच ही गोष्ट वाटते. मी टूरवर गेले आणि एका पशुसंवर्धन दवाखान्याची तपासणी करत होते आणि एक हरणाचं पिल्लू त्या ठिकाणी होतं. तर मी लगेच गेले, त्या बछड्याला उचललं आणि आपली पहिली भावना असते, अरे पाणी घ्या रे प्यायला आजारी माणसाला. आणि माझ्या लक्षात आलं त्या दवाखान्यामध्ये हौदच नाही, पाणीच नाही आहे. आणि मला खूप वाईट वाटलं. मी माझ्या गाडीतल्या बाटलीनी ते पाणी वगैरे दिलं. आल्याबरोबर मी सेस मधनं पहिली तरतूद केली की माझ्या सगळ्या पशुसंवर्धन दवाखान्यामध्ये हौद असेल. आणि तुम्हाला सांगते, 56 ठिकाणी येण्यापूर्वी माझे सगळे पशुसंवर्धन दवाखान्यामध्ये हौद झाले. याही वर्षी आपण हा पालकमंत्री महोदयांसमोर विषय मांडला आणि त्यांनी लगेच मान्यता दिली की ज्या ज्या दवाखान्यामध्ये असे हौद नाहीत त्या ठिकाणी आम्ही तात्काळ हौदाची प्रोव्हिजन करत आहोत. पण एकट्या हौद, आता पानवठे असतात, ते म्हटले की मी इतके हरणं बघतो, पण मॅडम त्या ठिकाणी, कारण माणसाला बोलता येतं, आपल्याला भांडता येतं, आपल्याला रडता येतं, आपल्याला आरोप करता येतात, आपल्याला कौतुकही करता येतं, पण जनावरांना काहीच करता येत नाही. त्यांची मुख्य प्राण्यांची भाषा आपल्याला समजून घ्यावी लागते. आणि म्हणून आजचा हा उपक्रम हा नुसता संवेदनशील उपक्रम नाही, तर तो समाजाला प्रेरणा देणारा आणि प्रत्येकाने कृतीतून आणणारा उपक्रम आहे. तर पानपोई मला माहित नाही किती ठिकाणी येतील, पण आपल्या सगळ्यांना एक छोटा माठ घरासमोर ठेवण्याची तर सहज शक्य आहे. आपण सगळे मनाने पण श्रीमंत आहोत, तर मला वाटतं तेवढं जरी आपण केलं किंवा आपलं गाव असेल, बघा आता सगळे लातूरकर इथं आलेले काही इथलेच नाही आहेत, तुम्ही गाव तुमचे कुठेतरी असतील, त्या गावामध्ये तुम्ही एक छोटंसं कोणाला तरी सांगून 2 महिन्यासाठी एक माठ मोठ्या रांजण लोकांसाठी भरू शकतात. आणि खऱ्या अर्थाने आपण समाजाला काहीतरी जन्मतो या समाजात तर त्याचे देणेकरी आपण लागत असतो. या भावनेतून मला वाटतं आपण सगळ्यांनी पुढे यावा. मना दिवसाची सुरुवात खूप चांगली झाली चिंचोली सर. एक अत्यंत समाजाला उपकारक, सगळ्यांचं रक्त एकच रंगाचं असतं, लालच रंगाचं असतं. कुठला तरी समाज येतो आणि इतरांना प्रेरक ठरतो, इतरांना दिशा देण्याचं काम करत असतो. प्रत्येक समाजात प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले गुण असतात, आपल्यावर आहे की आपण त्याचं चांगलं घ्यायचंय का वाईट घ्यायचंय. तर मला वाटतं प्रत्येकाने आज मला सुद्धा प्रेरणा मिळाली की एक माझ्या घरासमोर ठेवून उपयोग नाही, जसं आपण म्हटले तर आपण प्रेरणा देऊया आणि अजून कुठल्या कुठल्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जास्तीत जास्त पानवटे होतील. मी तर इथे जाऊन मागच्या वेळेस एक उपक्रम पण केला होता की ठीक आहे तुम्हाला म्हणजे हौद प्रत्येकाला शक्य नाही, आपल्याकडे अनेक टाकाऊ गोष्टी असतात, टायर असतात. आम्ही जाता जाता काही टायर ठेवले आणि त्या टायर मध्ये फक्त त्या माणसाला सांगितलं की याच्यात पाणी भर. जंगलात अनेक पक्षी आणि प्राणी त्यामध्ये 7-7 दिवस पाणी पितात. मला असं वाटतं की जर इच्छा असेल तर तिथे मार्ग निघतो आणि जाता येता आपण प्रत्येकाच्या उपयुक्त ठरत असतो. आज मला या ठिकाणी बोलवलं आणि माझ्या हातून हे खूप चांगल्या रीतीने उद्घाटन झालंय आणि आपणही सगळेजण याच्यासाठी खूप संवेदनशील आहात. मनापासून आनंद झाला आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानून मी आपली रजा घेते. धन्यवाद.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या 300 जयंतीनिमित्त भारत सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जिल्होजिल्ही त्यांच्या केलेल्या कार्याचा उजाळा आजच्या काळातील लोकांना डोळ्यापुढे यावा आणि या देशातल्या नवीन युवकांनी कामाला सुरुवात करून लोकांची सेवा घडावी म्हणून हे अभियान वरून चालू आहे. तर या अभियानाची खरी सुरुवात या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यापेक्षा या लातूरच्या पहिल्या महिला जिल्हा अधिकारी म्हणून आपल्याला लाभलेल्या आहेत.
खऱ्या अर्थानं अनेक जिल्हाधिकारी पाहिले, पण आतापर्यंत सर्व पुरुष मंडळी होते, पण एक महिला म्हणजे महिला नसून ती आपल्या लातूर जिल्ह्याची आई आहे आणि आईचं नातं, अहिल्या आणि आई या नात्यानं त्यांनी स्वतःच्या घरापासून सुरुवात केलेली आहे. मॅडम, ही पानपोईची जी सुरुवात आहे, संकल्पना आहे, आपल्या शेजारी बसलेले समाजकारण खूप राजकारण कमी करणारे, पण एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या घरासमोर अनेक वर्षापासून लहान लेकरांपासून ते जनावरांच्या याच्यापर्यंत पाण्याची सोय. दररोज 1000 मुलं पाणी पितात मॅडम, 1000 मुलं यांच्या दारामध्ये शाळा आहे, हॉस्टेलच्या संध्याकाळी 2 वाजता येऊन बाटल्या भरून येतात. यांचं अनुकरण खऱ्या अर्थानं तुमचं आणि तुमचं, आमची सुरुवात आता झाली, पण तुम्ही अनेक दिवसापूर्वी सुरुवात केली, म्हणून लातूर जिल्ह्याची खरी या 300व्या पानपोईच्या अभियानाची सुरुवात आदरणीय कलेक्टर मॅडम आणि ॲडव्होकेट अण्णाराव पाटील सर यांच्या घरापासून सुरू झालेली आहे. आणि इथून आम्ही घेऊन जाऊन प्रत्येक गावागावामध्ये करण्याचा प्रयत्न करू आणि लातूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये या संदर्भात समाजकार्य करून एक आदर्श घडवेल एवढी मी आपल्याला सांगतो. आणि आपण जे कार्यक्रमाला आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. आणि शेळके परिवाराने जे या ठिकाणी आम्हाला मदत केली, दाता म्हणून स्थितीने झाले. दरवर्षी मॅडम मी जयंतीला वर्गणी घेतो, यावेळेस आम्ही त्यांना म्हणलो वर्गणी नको, आम्हाला साहित्य द्या आणि ही पाणी अनेक जनावरं पितील आणि जी स्वर्गामध्ये आहे तुमच्या आजोबा त्यांच्यापासून हे सगळं घडेल, बघतील आणि चांगलं वाटेल, ही प्रेरणा दुसरे घेऊन काम करू शकतात. यासाठी त्यांचंही मनापासून अभिनंदन. आपण सर्वजण या कार्यक्रमाला वेळातला वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपला हा कार्यक्रम संपला आज सर्वांच्या वतीनं असं जाहीर करतो. धन्यवाद.
मॅडम, तुमच्या म्हणजे 300वी जयंती आहे आणि तुमचे हात या जयंतीला लागले.
Thank you.
तुमची अहिल्यामाईची जयंती.
हा.
थोडं साईडला.
फोटो येऊ दे. येते तसं शार्प आहे फोटो.
बरं द्या द्या.